त्याच पद्धतीने आपल्या समाजामध्ये सुद्धा जातीवादी लोक आहेत, हे सुद्धा आपण मान्य केलं पाहिजे. कारण आपण बघतोय, इलेक्शन लागलं की त्या सत्ताधाऱ्याच्या मागं पळायचं, कुठलं तर उचली घ्यायच्या, आपल्या समाजामध्ये पैसे वाटायचं, बरोबर आहे का? आणि त्यांना आपण मदत करायची, त्यांना सत्तेत बसवायचं. मग सत्तेत बसल्यानंतर ही टवाळकी गँग आपल्यावरती अन्याय करते, अत्याचार करते, बरोबर आहे का? मग पिढ्यानपिढ्या असंच होत राहणार का? जे बाबासाहेबांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला तो कशासाठी दिला हे आज तागायत आपल्याला कळलं नाही. मटणं, अंडी, पैसे खाऊन विकण्यासाठी मग आपल्याला अधिकार दिलाय का? हा, 5 वर्षातून एकदा इलेक्शन लागतं, त्यावेळेस तुम्ही जागृत का होत नाही? मग ज्यावेळेस आपल्याला अन्याय अन्याय अत्याचार होतो त्यावेळेस आपण सगळ्यांनी एकत्र यायचं, निवेदन द्यायचं, मोर्चा काढायचा. हेच आपण आयुष्यभर करत बसायचं आहे का? हे कधी बंद होणार? बरोबर आहे का सर? बरोबर आहे का? हे कधी बंद होणार? निवडणुकीला जो महत्वाचा दिवस आहे त्यावेळेस तुम्ही सगळी सगळी विकता, बरोबर आहे का? आणि नंतर मग.